तर नमस्कार मित्रांनो, माझ्या पाठीमागे जी दिसती तर ही आपली ज्वारी शेवटच्या शेतातली जी आपण पेरली होती, हे बघा ती अशी आली, म्हणजे एकदम छान आली. आणि माझ्या गुडघ्यापर्यंत सध्याला हाईट आहे हिची, हिची जास्तीत जास्त हाईट डोक्याच्या वर जाईल, कमीत कमी डोक्यापर्यंत तर हाईट नक्कीच होईल ह्या ज्वारीची. हिला एकदा पाणी पण द्यायचं आहे, आता पाण्याला आली. मला वाटतं पेरून ह्या ज्वारीला एक महिना झाला असेल बहुतेक, तर महिन्यात ही काय पाणी दिलं नाही आणखीन हिला आपण. तर एकदा जवळून दाखवतो. तर हे बघा असं शेत झालंय ज्वारीचं, एकदम छान आहे. हाईट पण आता एक फूट आहे, एक फुटापेक्षा पेक्षा जास्त झाली. मी सकाळी इकडं आलो होतो आपल्या खिल्लारी गायला चारायला बांधायला. समोर गाय दिसते ना, तर हिला मी एकटीला चारायला बांधलं इकडं सकाळ सकाळी. आणि दुसरी गोष्ट, कमेंट आली होती काल की हरभरा कसा उगवलाय. तर हे बघा माझ्या हातात आहे ना हा आपला हरभरा आहे. तर हा हरभरा असा उगवलाय. तर इकडच्या बाजूला आपला गावरान हरभरा आहे आणि इकडच्या बाजूला आपला हायब्रिड हरभरा आहे. तर हायब्रिड हरभरा पण हे बघा असा उगवला आहे, माझ्या बोटाच्या वरती जे आहे ना तरी असं इतकली हाईट झाली याची, म्हणजे चांगली हाईट आहे, छान हाईट आहे. आणि हरभऱ्याचं पूर्ण शेत छान आहे बरं का, म्हणजे लाईन वगैरे दिसत आहेत, मस्त आलं हरभरा पण. त्या शेतानंतर आपलं पुढचं शेत आहे हे आंब्याचं शेत, ज्याच्यात आंब्याचे झाड आहेत. तर ह्या शेतात आपण गहू पेरलाय, तर जवळून दाखवतो गहू कसा आलाय. तर हे बघा, हे आहे माझ्या बोटाच्या मध्ये हा आहे गहू, तर चांगला उगवलाय मस्त. ह्याला एकदा भैयांनी पाणी देऊन घेतलंय, म्हणजे शेत जरा कोरडं होतं ना, तर त्याच्यामुळे एकदा भिजवून घेतलंय गव्हाला. जर सूर्य जास्त चमकतोय ना तर त्याच्यामुळे गहू काय दिसत नाही व्यवस्थित, पण जवळून बघितलं ना तर हे बघा असा आलाय गहू, म्हणजे चांगला गहू आहे. तर मित्रांनो आता सकाळचे साडेनऊ वाजलेत, पंधरा मिनटं झालं लाईट आलेली. तर इथं आपल्या बोरचं पाणी चालू आहे, बोरचं पाणी चालू आहे गहू भिजवायला. हा आपला बन्सी गहू आहे. तर आता बन्सी गव्हाचं मी दारं लावतो आणि हा काय प्रकार आहे तुम्हाला पण सांगतो, थांबा. तर इकडं चालू आहे दारं भिजवायचं. पप्पा ह्या इथून मोडून इकडं, तर इकडं चालू आहे आपलं खत टाकायचं. तर हे गांडूळ खत आहे जे मी भरलं होतं ना, तर ते बघा असले छान आहे बरं का. आणि हे गांड गांडूळ खत सगळं गावरान गुरांचं आहे, त्याच्यात ते सीतान ते शेतात चोरून आले ना, सगळं गांडूळ खत गावरान गुरांचं आहे हे. तर आप अगोदर गांडूळ खत टाकायचं चालू आहे. गांडूळ खत टाकल्यावर आपल्याला हा गहू भिजवायचा आहे. तर ह्या शेताचं काय तुम्हाला सांगतो, मी ज्या दिवशी गहू पेरला ना तर त्या दिवशी मी एकटाच पेरायला एकटाच होतो, पाठीमागे खत तर पेरलंच नाही. आणि त्याच्यानंतर ह्या शेताला पण खत पण टाकलं नाही. हा गहू आपल्याला बिना खताचा करायचा आहे. आपल्याला एवढं जे शेत आहे ना, म्हणजे मी उभा आहे हे गव्हाचं, तर तर ह्याच्यात आपल्याला केमिकल काहीच वापरायचं नाही, म्हणजे रासायनिक खत आपल्याला हे शेतात वापरायचं नाही. कारण एवढं शेत आहे ना, आपल्याला हा गहू झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात भाजीपाला लावायचा आहे आपल्याला घरी खाण्यासाठी, म्हणजे आपलं वांग, मेथी, भेंडी, गवार जे जे पण सगळा भाजीपाला आहे ना आपल्याला घरी लागतो, तर तो सगळा आपल्याला ह्या शेतात लावायचा आहे. मग तुम्ही म्हणाल एवढं शेत कशामुळं ऑर्गॅनिक करायचं, तर हे भाजीसाठी आपल्याला सेंद्रिय करायचं ऑर्गॅनिक. तर ह्याला आपण कसलंच खत तर टाकलं नाही, ह्या गव्हाला तणनाशक पण मारायचं नाही, ह्याला आपण केमिकल खत पण टाकलं नाही. कारण ज्या दिवशी मी पेरलं त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल, कारण मी एकटा सिंगल पेरत होतो. जे आपले शेजारी बाप्पू आहेत ना, तर त्यांच्या मागं तर निळूभाई खत पेरत होता, पण आपल्या टिफनी मागं तर कोणी खतच पेरत नव्हतं. तर इकडं चालू आहे आता गांडूळ खत टाकायचं चालू. आणि ते बॅक्टेरिया आणलेत ना, तर ते पण ह्या गव्हासाठीच आणलेत. मग तुम्ही म्हणाल की भाजी जर तर ठीक आहे, मग बाकीचं धान्य वगैरे कसं आहे, तर आपण गहू ज्वारी आहे ना, तर आपण गहू ज्वारीला जास्त काय खत टाकत नाहीत. म्हणजे एकदा पेरलं ना तर होऊन जातं त्याचं, म्हणजे केमिकल टाकलं तर त्याच्यात कमी येतं. पण भाज्याचं कसं आहे, आजकाल लोकं हा भाज्याच्या ग्रोथसाठी हार्मोन्स पण फवारणी करायला लागलेत, हार्मोनचा पण स्प्रे घेतात भाजीवर, आणि केमिकलचा तर विचारू नका काय काय. तर मग बा सगळी शेती तर ऑर्गॅनिक होऊ शकत नाही, पण एवढं शेत कारण भिजवायला पण सोपं आहे. आपल्या हौदापाशी एक पाण्याचा पॉईंट आहे, मग भिजवायला पण शेत म्हणजे उन्हाळ्यात भिजवायला सोपं आहे. तर त्याच्यामुळे एवढं शेत आपल्याला सेंद्रियमध्येच करायचं आहे. आणि बाकीच्या शेतात पण आपण फारच कमी खत वापरतो. आणि बाकी गहू ज्वारीला एकदा खत टाकलं ना धान्याला तर जमतं, पण भाजीपाल्यांना सारखेच केमिकल खतं आणि स्प्रे लागतात त्याला कीटकनाशकाचे वगैरे. तर त्याच्यामुळे आपल्याला एवढं शेत बिना विदाऊट केमिकल करायचं आहे. ब बघू जर एवढं सक्सेस झालं तर आपण हळूहळू वाढवू पण, पण सुरुवातीला तर एवढंच करायचं आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर पण आपण दहा वर्ष पाठीमागचे केमिकल वापरलंच नव्हतं, म्हणजे मागचे तीन वर्ष वापरलं, त्याच्या अगोदर आपण केमिकल नव्हतं वापरलं. मग बाप्पू हे आपले बाप्पू पण येतात, हे शेजारी बाप्पू मी नाही का म्हणलं, तर ते खत पेरत होते, तर हे आपले शेजारी बाप्पू आहेत. तर ह्या शेतात तर आपल्याला खत नाही वापरायचं, आणि मला बोलता पण सुरळीत येणं म्हणजे कंटिन्यू येण्याचं मला काय सांगायचं, पण तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल की मला काय सांगायचं. आपल्याला घरी खाण्यासाठी भाजीपाला ह्या शेतात पिकवायचा आहे, तर तो पण ऑर्गॅनिक पिकवायचा आहे. म्हणून आपण ह्या शेताला ह्या वेळेसपासून आतापासून केमिकल बंद आहे एवढ्या एकाच शेताचं. बाकीच्या शेताला आपण केमिकल वापरतो पण फारच कमी प्रमाणात, कारण की आपल्याकडे गुरं भरपूर आहेत ना, तर शेणखत भरपूर आहे आपल्याकडं, आणि गांडूळ खत पण तयार होते. आपण सगळ्या शेताला शेणखत गांडूळ खत वापरत होतो, पण ह्याला आपल्याला तणनाशक पण वापरायचं नाही, कीटकनाशक वापरायचं नाही, आणि हार्मोन्स पण वापरायचं नाही. आजकाल शेतकरी भाजीपाल्यासाठी हार्मोन्स पण वापरतात, ग्रोथ प्रमोटिंग हार्मोन्स किंवा फ्लावरिंग होण्यासाठी हार्मोन्स वापरतात. तर तसे हार्मोन्स वगैरे आपल्याला एवढ्या शेतासाठी वापरायचे नाहीत. आणि बघू जर एवढं सक्सेस झालं तर मग म्हणजे पाहिजे तसं जर उत्पन्न भाजीपाल्यातून ह्या शेतातून भेटलं तर आपण हळूहळू बाकीचं शेत पण ऑर्गॅनिककडे जाऊ, पण हळूहळू, अगोदर एवढं करायचं. मग बाप्पू दारेवर आहेत का ऊसाचे दारे? माझ्या ओळखीतले एकच शेतकरी जे बैलांनी शेती करतात, टोपी गमजा आणि आपले शर्ट आणि धोतर. तर एवढे एकच शेतकरी, ह्याच्यानंतर तर संपला धोतर शर्टचा विषय संपला.
ती पांढरी गोणी संपत आली. पप्पा तिकडे खालच्या कॉर्नरला टाकतायत. पप्पा लयच पातळ पातळ टाकतायत वाटते. मी आता ही दुसरी गोणी घेऊन आलोय. हे बघा, ही दुसरी गोणी. ह्याच्यात हे आपलं घरचं आहे, त्याच्यामुळे काडी कचरा तर थोडाफार राहतोच ह्याच्यात. हे चिमण सरजा चल. तर मित्रांनो आता ह्यांच्या गळ्यात लाकडं बांधून घेतलेत. हे जे चरायला गुरं जाणार आहेत ना गावरान, तर ह्यांचे लाकडं बांधून ठेवलेत. सीताला खुराक ठेवलं होतं, तिला खुराक घेऊन आलो होतो. मग ह्यांना सगळ्यांना लाकडं वगैरे बांधले. आणि आपल्याला कमेंट आली की सीता कास वगैरे करायला लागली का, तर दादा आणखीन तर नाही, म्हणजे थोडासा फरक जाणवतो बरं का मला. जे एक्झॅक्ट म्हणजे नक्की जी तारीख आहे ना, तर ती तर मला काय माहीत नाही, पप्पांना माहिती आहे. पण आता तिला खुराक वगैरे ठेवतो आपण खायला, कास ती करायला लागेल. पण गाभण आहे हे तर कन्फर्म आहे मला, कारण की ती बघा आता उपाशीच आहे ना, आणखीन चरायला जायचं तरी पण तिचं पोटाची लेवल वगैरे वर आली. म्हणजे आपण सकाळी तिला खायला ठेवलं होतं, पण अशी कशी जगल्यासारखी वाटते. ती मला अंगाला हात लावू देत नाही, म्हणजे हात लावायचा असेल तर तिला असं चोळायचं, नाही तर लगेच ती पलीकडे जाते. आता खाती ना, ती अंगाला हात लावू देत नाही. तिची धार कशी काढायची हे पप्पांनाच माहिती आहे. नंतर ते वेलेवर मी तर तिच्या जवळच जाणार नाही, पप्पांनाच माहिती आहे तिची धार कशी काढायची. पण ती कास मला तर थोडासा फरक वाटतोय, कारण हिची कास बघा ना थोडीशी खालून जास्त झोळ पडल्याने आणि थोडीशी फुगल्याने वाटते नॉर्मल बरं का. म्हणजे सुरकुते तर आहेत, जसं की काबरीची लेस बारीक वाटते ना. आता काबरीची बघा कशी आहे ना, लेस बारीक आहे ना, तर त्याच्यामुळे मला तरी वाटते कास ती बनवेल एक आणखीन एक वीस एक दिवसात, वीस नाही एक दहा पंधरा दिवसात बनवेल. तर हिऱ्या बघा खुराक खात तर नाही, पण ओढ कसा घेतोय. पाटे बघितली ती तो तेवढा ओढ घेतोच, आणि त्याच्यात जर ते खुराक सुग्रास असेल तर खातो, खपरी पेंड असेल ना, शेंगदाणा पेंड नाही खातो. चल आता खालचे गुरं तर अगोदर सोडलेले आहेत, तर गुरं जाणार चरायला. आणि मित्रांनो हे आपण तलावावरचं पाणी आत्ता आणलंय. आपल्या तलावाकडचा ऊस भिजून झाला, ऊस भिजून झाल्यावर हे पाणी इथं आणलंय. आणि हा जो गहू पेरला होता ना, पेरून चार पाच दिवस झाले पण उगवलाच नव्हता, मग त्याच्यामुळे परत हा पण गहू भिजवायचा आहे. चला आता मला कुट्टी करायची. आई थांब मी लावतो, मी लावू का पुढं वडू? आई कुट्टी वडूक लावू. हे काल पप्पांनी वाडा घेतलं होतं गायांसाठी, तर वाड्याची कुट्टी करायची चालू आहे. आता कुट्टी बास करतो, तिथे कॅरेट पण भरून ठेवले पाच सहा, आणि तेवढी कुट्टी शिल्लक आहे. तर आता कुट्टी मिशन बंद करतो. आणि काल ना पप्पांनी हे वाड, ऊसाचं वाड आहे ना, तर हे विकत घेतलं होतं गायांसाठी.
तर हे बस कालच घेतलं होतं, मग बघू जर गरज पडली तर घेऊ जास्तीचं, नाही तर नेपियर तर आहेच आपला, काय विषय नाही. शेतात पाणी थांबत नाही बरं. मी तिथून येणारं पाणी असं असं आणलं होतं इथून, परत इथून असं सरळ आलं होतं, हे पाणी इकडं तिरकं गेलं, परत तिकडे गेलं, कुठं पण फुटतंय पाणी. पण कुट्टी करून आलो. मित्रांनो, गहू थोडासा भिजायचा झाला आहे, म्हणजे थोडासाच. आणि आता सव्वा चार वाजलेत, चार वाजून वीस मिनटं झालेत. पाच वाजता जर लाईट जाते, थ्री फेज म्हणजे पाणी भिजवायची लाईट जाते. आणि हे गहू पेरलेलं काळं शेत आहे ना, तर थोडंसं राहिलेलं आहे, तर ते लाईट जाईपर्यंत काय तळ्यावरच्या मोटरने होणार नव्हतं. तर त्याच्यामुळे ही बोरची जी मोटर आहे ना, तर बोरचं पण पाणी मी ह्याच शेतात घेतलं आहे. आणि बोरच्या शेताने थोडंसं पाटाच्या उजव्या बाजूचं राहिले ना, तर ते तेवढं भिजून जाईल. म्हणजे लाईट जाईपर्यंत आज हे काळं शेत पूर्ण भिजायचं होऊन जाईल. म्हणजे उद्याच्याला तळ्यावरचं पाणी आपल्या ज्वारीला न्यायला, सकाळी आपण जी ज्वारी बघितली ना, तर त्या ज्वारीत आपण ते तळ्यावरचं पाणी उद्याच्याला नेऊ. मग आजच्या दिवसात हे हे तरी शेत पूर्ण व्हायला पाहिजे, कारण पाठीमागचं शेत तर होणारच नव्हतं. मग त्याच्यामुळे मी बोरचं पाणी पण ह्याच शेतात घेतले. मग तिकडं तळ्याकडचं पाणी चालू आहे तिथून ते पलीकडचं, आणि हे आपल्या बोरचं पाणी, तर दोन्ही पाणी मिळून पाच वाजेपर्यंत हे शेत भिजायचं होईल असं मला वाटतंय, म्हणजे नक्कीच होईल.